चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
पहिल्यांदा वैचारिक नांगरट माणसाच्या मेंदूमध्ये करावी लागेल आणि त्यातून जे काही सध्याच्या काळातलं जे तण उगवलेलं आहे ते तण काढून खऱ्या अर्थानं चांगली विचाराची शेती व्हावी या उद्देशानं या नांगरट साहित्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. मागील साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ कवी विठ्ठल वाघ होते. या वर्षाचं साहित्य संमेलनाचे अध्यक्ष हे इंद्रजित भालेराव आहेत, ज्यांनी काट्या कुट्यात तुडवीत रस्ता, गावाकडे चल माझ्या दोस्ता असं शेतकऱ्यांची एक व्यथा प्रभावीपणानं कवितेतून मांडलेली आहे. अशा अनेक कविता त्यांनी शेतकरी जीवनावरच्या लिहिलेल्या आहेत. ते इंद्रजित भालेराव या क साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत आणि उद्घाटक एक्क्याण्णव्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आणि जे कोल्हापूरचे जिल्हाधिकारी राहिलेले होते ते ल लक्ष्मीकांत देशमुख हे उद्घाटक आहेत. सोळा फेब्रुवारी दोन हजार चो पंचवीस रोजी हे साहित्य संमेलन जयसिंगपूर कॉलेज जयसिंगपूरच्या प्रांगणामध्ये सकाळी नऊ वाजता होणार आहे. आणि त्याच्या आधी एक वेगळा आगळा वेगळा प्रयोग आम्ही केलेला आहे. या ग्रंथदिंडी न करता अवजार दिंडी काढणार आहोत, जेणेकरून सगळ्या अवजारांची माहिती सा व्हावी जे आता लुप्त झाले आहेत. या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं आम्ही कृतज्ञतापूर्वक काही लोकांना पुरस्कार देतो. पत्रकारितेमध्ये ज्यांनी ग्रामीण भाग आणि शेतकरी आणि शेतमजूर यांच्या बद्दल प्रभावीपणानं लेखन केलेलं आहे, अशा ज्येष्ठ पत्रकारांना कृतज्ञतापूर्वक स्वाभिमानी जीवनगौरव पुरस्कार देतो. या वर्षीचा पुरस्कार हा ज्येष्ठ पत्रकार वसंत भोसले यांना दिलेला आहे. शेतकरी चळवळीमध्ये दीर्घकाळ काम केलेले जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना कृतज्ञतापूर्वक आम्ही जीवनगौरव पुरस्कार देतोय. या वर्षीचा पुरस्कार आम्ही माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांना देतोय. आणि तिसरा पुरस्कार आम्ही साहित्यिकांना देतो, ज्यांनी आमच्या वेदना प्रभावीपणानं आपल्या साहित्यातून मांडले, फ मु शिंदे यांना हा पुरस्कार आम्ही देतोय. आणि अशा पद्धतीनं हा हे साहित्य संमेलन सोळा फेब्रुवारीला यशस्वी करायचं निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि त्याला प्रचंड असा प्रतिसाद मिळतो.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सोळा फेब्रुवारी रोजी दुसरे नांगरट साहित्य संमेलन राजू शेट्टी यांनी जयसिंगपूर येथे झालेल्या पत्रकार बैठकीत दिली माहिती. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सोळा फेब्रुवारी रोजी दुसरे नांगरट साहित्य संमेलन ज्येष्ठ साहित्यिक इंद्रजित भालेराव यांच्या अध्यक्षतेखाली जयसिंगपूर येथील जयसिंगपूर कॉलेज जयसिंगपूरच्या प्रांगणात पार पडणार असल्याची माहिती संमेलनाचे स्वागताध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी जयसिंगपूर येथे झालेल्या पत्रकार बैठकीत दिली. सदरचे साहित्य संमेलन तीन सत्रात होणार असून सकाळी आठ वाजता जयसिंगपूर शहरातून शेती साहित्याची अवजार दिंडी काढून एक्क्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष व ज्येष्ठ लेखक लक्ष्मीकांत देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन होऊन पहिल्या सत्रात सुरुवात होणार आहे. यावेळी संमेलन समितीच्या वतीने शेतकरी चळवळीतील जीवनगौरव पुरस्कार शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते आमदार शंकर माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे, पत्रकारितामधील जीवनगौरव पुरस्कार लोकमतचे ज्येष्ठ संपादक वसंत भोसले व साहित्यामधील जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ लेखक व कवी फ मु शिंदे यांना देण्यात येणार आहे. दुसऱ्या सत्रात परिसंवाद घेण्यात आला असून यामध्ये चंगळवादी व्यवस्थेत बेदखल शेतकरी या विषयावरती ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक शेषराव मोहिते, दैनिक सकाळचे समूह संपादक श्रीराम पवार व लेखक तसेच बिझनेस स्टँडर्डचे ज्येष्ठ पत्रकार राधेश्याम जाधव यांचे व्याख्यान होणार आहे. तिसऱ्या सत्रामध्ये निमंत्रित कवींचे ज्येष्ठ कवी प्रकाश होळकर यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन होणार असून यामध्ये विजय चोरमोरे, संजीवनी तळेगावकर, संदीप जगताप जगताप लता आयवळे, नीलम मानगावे, आबासाहेब पाटील, लक्ष्मण महाडिक हे कवी उपस्थित राहणार आहेत. यावेळी पत्रकार बैठकीस डॉक्टर महावीर अक्कोळे, प्राध्यापक शांताराम कांबळे, प्राध्यापक गोमटेश पाटील, प्राध्यापक तापकीर सर, ज्येष्ठ कवी विजयकुमार बेळंके, रावसाहेब आलासे, सचिन शिंदे, शैलेश चौगले, प्राध्यापक प्रभाकर माने, वासू भो भोजने, विक्रम पाटील यांच्यासह स्वाभिमानीचे पदाधिकारी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.